आम्ही लग्न जोड पावला आम्ही चित्रपट महोत्सव काणकोणात साजरे करपाक ठरयला तेन्ना सगळ्या काणकोणकार पावांक आमचो हो आवाज तेंचे कडेन पावपाक जाय आनी हो महोत्सवात काणकोणचे सगळे लोक येवपाक जाय आमचे भितर आसात कला चेतन वेळ तेचो राजदीप नायक ते मुखाली सगळी तुमकां म्हायती दिता नमस्कार तु योग सगळ्या पत्रकार आमी पहिलो कोकणी फिल्म महोत्सव काणकोणच्या रविंद्र भवन ऑर्गनायज करता आणि आमच्या सांगताक आसा रंग संगती ही संस्था रंगसंगती ही संस्था फाटली सावन कार्यरत आसा कितलशोच त्यांनी स्पर्धा आयोजित केल्या आणि बरे बरे कार्यक्रम करता आणि त्या खातीर आमकां काणकोणात लोकल कोणीतरी ऑर्गनयज करून आम्ही रंगसंगतीक एप्रोच केला आणि आमकां व्हडामन की आम्ही पयलो महोत्सव दोन काणकोणात एकूच कारण की काणकोणात तशी फिल्म पोके थिएटर ना, ना, ना। आणि जेव्हा ही फिल्म आली आमचे केस्तांवती बफुसांव किंवा होम सूट होम ही फिल्म जी आल्या ती कोरोनाच्या पहिली आली आणि त्यांना तोपर्यंत हांगा थिएटर अवेलेबल नाशिले रवींद्र भवन नाशिले आज मेन काणकोणकारांना वडल्या पिक्चरां पळोवपाक पोवपश्ली आमच्या गोयात इफ्फी आयलो इफ्फीच्या निमतान बरी बरी कोकणी फिल्मां तयार झाली पण फक्त फिल्मं तयार झाली म्हणून ती गावा गावातल्या लोकांनी जी जाय आणि ते पळतगीरच मागीर एक नवे प्रोड्युसर तयार जाता कलाकार तयार जाता होच उद्देश आशिल् स्वर्गेचं मनोहर पर्रीकरचा इफ्फी गोयम हा ताणी हाडला इफ्फी इफ्फी आम्ही बरीं आम्ही बरी पूण फिल्मां केल्या उपरांत ती ज्या जाग्यात जाऊन आशिली पहिले म्हणजे गावात जी थिएटर आयनॉक्स म्हणून थिएटर त्या थिएटरांनी कोकणी फिल्मांसो आयची परिस्थिती आसा दुसरी गजाल रविंद्र भवना कितीशीच आसा थंय नाटकां आनी तियात्रा जातात पूण फिल्मांक जाय तसो स्कोप मेळना सो म्हजो आमचो उद्देश आशिल्लो आशिल् सुचिताचो एक हें आशिल्लो की आमी आश फिल्म गावा गांवांनी पवली गांवां गांवांनी पावतले जाल्यार आमकां थिएटर जाय आनी आणि आमी सुरवात करण्या कारण इतकंच खातीर की काणकोण ही कोकणी कार्यकर्त्यांची कोंकणी लोकांची भूंय आणि जो सुरू करतले ते अख्खे आमी वेगवेगळ्या रविंद्र हो जर सक्सेसफूल झाला जर ही आमी आम्ही गावा पाव पावयतले आनी त्या खातीर पयलो महोत्सव आमी काणकोणच्यान सुरवात करता सो ताजे ताजी फिल्मां फिल्म आसतलो तो राजेंद्र बाब तुमकां सांगतलो हातून टोटल चार फिल्मां वडली आनी निमणे दिसा आमी चार शॉर्ट फिल्मां दोघत तातूंत एक असा ते आसेसा टोरंटो फिल्म फेस्टिवलात जाका एवॉर्ड मेळाा प्लस प्रशांती तळपणकर जे काणकोणकार so, मेळाा सो so, तिथे फेलिसिटेट करतले आणि ते, का ते फिल्म काणकोणकारांना पोपटले त्या त्याशिवाय कुक्कू हे शॉर्ट फिल्म असे शॉर्ट आणि सदाबार ही दोन शॉर्ट फिल्मं आज जी काणकोणच्या लोकल भूग्यांनी तयार केल्या ती आम्ही दोघतले सो अकरा तारखेक ही चार शॉर्ट फिल्म अस त्या भार होम सीट होम पार्ट वन टू हे अशे तर पाच दिसांचा फिल्म फेस्टिवल फ्री ना पण एक मिनिमम शंभर रुपये तिकीट दिवून आम्ही लोकांतले शंभर रुपयाची किंमत आणि समजा जर फिल्म फेस्टिवला पाचू दिस पास, पास आमी अशे तरेचो एक, तरे, एक सिजनल पास जाका म्हणटा म्हणजे फाय डेज फेस्टिवल पास हो एक जर पास काडलो जाल्यार तुमकां पांचूय दीस ह्या पासाची फिल्म पळोवपाक मेळटा समजा एका मनशान काडलें ताका जर फाल्यां येवपाक मेळना तर तो पास तेन्ना दुसऱ्या दीस धडूं येता आनी ही मदली जी थिएटराची मदली एरिया पय ती आमी खासा ताज्या खातीर दवरलेली आसा आनी ताज्यो फिल्म ज्यो ज्यो पास आसा ते ऑनलायन आसतलें ताज्या बद्दल सूची उलयतलें हांव राज्या कडेन मागता की ताणें आमची खंयची तिची फिल्मां आसतली तीची जागेर आज म्हणल्यार कोंकणी चित्रपट म्होत्सव जाल्लो ही पहिली चित्रपट महोत्सव संघ कला चेतन वळवय आणि रंगसंघाती काणकोण यांच्या संयुक्त ऋतुक्य प्रोग्राम चित्रपट महोत्सव सात डिसेंबर ते अकरा डिसेंबर म्हणून आणि त्या नाव सात डिसेंबरात होम स्वीट होम हे पिक्चर दाखवतले आठ डिसेंबरात होम स्वीट होम पार्ट टू नऊ डिसेंबरात दी कोफुसांव दहा डिसेंबरात मोकू अकरा डिसेंबरला शॉर्ट फिल्म हया चार शॉर्ट फिल्म जाताले असेच आणि कुकू आणि सॉल्ट आणि सदाभा हे सॉल्ट आणि सदाभार हे का ही संद सोडणाकात म्हणजे फक्त फर्स्ट टाइम काणकोणात कोकणी चित्रपट महोत्सव जाता याचा काणकोणकार भावांनी आस्वाद घेवचो

www.kalachetanaholway.com ही आमची वेबसाईट असा आणि ह्या वेबसाईटीचेर जर गेले जाल्यार पाच दिसाचा एक सिजनल पासाचा वेगळी पेज मेळटली तुमकां आणि त्या भायर प्रत्येक दिसाच्या फिल्माची वेगळी पेज मेळटली तुमकां जाय ती सिटा तुमच्यान घेवपाक जाता जशें राजदीपान सांगलें तशें सिजनल पास जो आसा तो पास ट्रान्सफरेबल आसतलो म्हणजे समजा जर कोणाकूय एका दिसा घेवपाक मेळना आसत जाल्यार तो आनी कोणाक दिवन धाडपाक शकता दुसरी गजा कुकिंगची एक गजल जाली पण समजा प्रेक्षक कोणी येत असं बरं रिव्ह्यू म्हणजे समजा जर कोणी जर फिल्म पळले आणि कोणाक फिल्म कशा लागले हा जर रिव्ह्यू दिसत आणि ताचो रिव्ह्यू कसं असा जर आवडलो जर बरं रिव्ह्यू म्हणून आम्ही एक प्राइस ताच्या खाती दोघतले सो प्रेक्षक आमच्या या महोत्सवात इन्वॉल्व्ह जातो महोत्सव फक्त आमचा उरचो ना प्रत्येक काणकोणकरचा महोत्सव जातो त्यान भर आमी एक प्रेक्षक लक्की विनर म्हणून काढपाची असा म्हणजे या पाच दिसाक जे येतले तांच्या खातीर एक बॉक्स असले आणि ताणी आपले नाव भितर घालपाचे आणि शेवटच्या दिसाक आम्ही तांच्या तुजी रे बॉक्स फोडून एक लक्की विनर असतलो ताकाय की आम्ही एक प्राइस दिवपाचे असा हे फक्त इतलेच खातिर की मोत्सव फक्त एक एका साइडीचो जावचो नाही जाला तो प्रेक्षकांचोय जावचो आणि तो

हे आम्हीच करतात सो so, हे फिल्म लोकांच्या आधाराचेर करतात समजा हे फिल्म हे करताना आम्ही एक, एक स्लॉट दवरला एडी खातीर म्हणजे फिल्माच्या पयली एड लागतली आनी फिल्माच्या इंटरवलाक एड लागतली समजा अशें करून जे तुमच्या काणकोणकारा कडेन अपील करता तुमचे कितें प्रोडक्ट आसा किंवा कोणाक आपली एड करपाची आसा तीस सेकंदाची किंवा एका मिनटाची जाल्यार तांच्यांनी आमकां थोडो जर फायनान्शियली हेल्प करता आमी डिटेल आमचो फोन नंबर दिला जाल्यार डिटेल आमी सांगपाक शकता की तो आदार लोकां हें करपा खातीर बऱ्याक पडटलो कारण आमी कसलेच गोवोरमेंट हें घेवना पयशांची आधार घेवना हो लोकांच्या पुस्तार आणि खास करून काणकोणकरांच्या पुस्तार आम्ही महोत्सव कर <स्थाथ>